नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर। मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदनी वरदायनी वैराग्यदायिनी नर्मदा मैयाच्या चरणावरती साष्टांग दंडवत प्रणाम। जे मा नर्मदा मैयाचे भक्त परिवार जे आता परिक्रमेमध्ये चालतायत, ज्यांची परिक्रमा पूर्ण झाली आहे आणि ज्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे, अशा सर्व मा नर्मदा मैयाच्या भक्त परिवाराला, साधू संतांना माझ्याकडून साष्टांग दंडवत प्रणाम। मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आमच्या संत विचार यूट्यूब चॅनलवरती। या यूट्यूब चॅनलवरती आम्ही आमच्या महाराष्ट्रीयन मराठी माणसांसाठी मा नर्मदा मैयाची जी काही परिक्रमेबद्दलची काही माहिती असेल ती आम्ही या व्हिडिओमध्ये आणि या चॅनलवरती आम्ही शेअर करत असतो, जेणेकरून परिक्रमेमध्ये गेल्यानंतर आमच्या महाराष्ट्रातील मराठी बांधवांनाच नव्हे तर भारतातील ज्या ज्या ठिकाणी आमचे मराठी बांधव असतील, जे जे कोणी नवीन परिक्रमा करणारी इच्छा असेल आणि करणारे असतील त्यांना छोटंसं मार्गदर्शन करण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न करत असतो। त्याच्यासाठीच आज एक व्हिडिओ बनवत आहे। तर मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये असताना <clears throat> आपल्याला अनेक विविध रस्त्यांवरून परिक्रमाही करावं लागत असते। मग विविध रस्त्यांवरून परिक्रमा करत असताना आपल्याला कधी कधी जंगलही लागतं का, हा मनामध्ये पहिला प्रश्न। पहिला प्रश्न की मला विचारला की महाराज, परिक्रमेमध्ये असताना जंगल लागतं का? जंगल लागल्यानंतर त्या जंगलामध्ये हिंसक प्राणी असतात, तर मग त्यांच्यापासून स्वतःचा बचाव कसा करायचा, याचं उत्तर आम्हाला द्या, असा मला प्रश्न आहे। हिंसक पशु भेटतात का? त्यांच्यापासून पहिला प्रश्न, जंगल भेटतं का, जंगल लागतं का? जंगल लागल्यानंतर जंगलामध्ये हिंसक पशु भेटतात का? जर भेटत असतील तर त्यांच्यापासून स्वतःचा बचाव कसा करायचा, याच्याबद्दलची आम्हाला थोडीशी माहिती द्या, असा प्रश्न विचारलेला आहे। त्या प्रश्नाचं मी उत्तर देऊ इच्छितो। मा नर्मदा मैयाची परिक्रमा करत असताना आपल्याला जंगल लागतात। एक पहाडी इलाका लागतो, तो पहाडी इलाका म्हणजे मा नर्मदा मैयाचं हृदय आहे, हृदय ज्याला म्हणतात शूलपाणेश्वर, शूलपाणी झाडी त्याला म्हणतात। शूलपाणी झाडीतून एक परिक्रमा करतात, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे डोंगराचा चढाव आणि उतार लागतो। त्यामध्ये काही आदिवासी लोकही भेटतात, म्हणजे ज्या लोकांकडे आजही लाईटची सुविधा नाही, ज्या लोकांकडे आजही मिक्सर नाही आणि ज्या लोकांकडे आजही फ्रीज नाही, जे लोक तिथलचे खुद रहिवासी आहेत ते। पण बाहेरील जर कोणी आश्रमवाल्यांनी त्यांना मदत केली असेल तर त्यांच्याकडे साहित्य असू शकतं।
पण ते लोकही त्या तसं त्या ठिकाणी राहतात. पण शूलपाणीला जात असताना तुम्हाला एक दिव्य संतांचा एक आश्रम भेटतो. त्या संतांच्या कृपा आशीर्वादानं आज परिक्रमावासी त्या शूलपाणी झाडीतून निसंकोच जातात आणि कुठल्याही प्रकारचं भय त्यांच्या मनामध्ये राहत नाही. तो माणसाचा असो, पशुचा असो किंवा चोराचा असो, कोणाचाही असो. मग त्या ठिकाणी शूलपाणीमध्ये काही काळ परिक्रमावासियांना लुटल्या जात असत, पण आजचा असा काळ आलेला आहे की परिक्रमावासियांना लुटणारे जे होते, जे चोर कोणी होते, ते आज परिक्रमावासियांची सेवा करतायत. सगळ्यात मोठा झालेला हा एक बदल. त्यामुळे तुम्हाला शूलपाणीमध्ये, शूलपाणी झाडीमध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त लागतो तो म्हणजे डोंगराचा इलाखा, ज्या ठिकाणी सगळा डोंगरच डोंगर तुम्हाला भेटतो शूलपाणीमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक दिव्य संतांचा आश्रम भेटतो त्या मा नर्मदा मैयाच्या बिलकुल मध्यभागी श्री परमपूज्य आदरणीय ब्रह्मीभूत श्री लखनगिरीजी महाराजांचा एक आश्रम भेटतो. त्या आश्रमाला भेट दिल्याशिवाय परिक्रमावासी पुढे जाऊही शकत नाही. जर शूलपाणी मार्गाने गेल्यानंतर, जो शूलपाणी मार्गाने जातात त्यांना त्या आश्रमात तिथं एक दिवसाचा मुक्काम हा रात्रीचा करावा. शूलपाणी झाडीतून जात असताना लखनगिरी महाराजांच्या आश्रमामध्ये विशेष महत्त्वाची सूचना लक्ष द्या. लखनगिरी महाराजांच्या आश्रमामध्ये जर तुम्हाला निवास करायचा असेल तर तुम्हाला दुपारनंतर त्या आश्रमावरती जावं लागेल. जर तुम्ही 12च्या अगोदर, दुपारच्या 12च्या अगोदर जर आश्रमात गेलात तर ते तुम्हाला जेवण देतात, भोजन प्रसाद देऊन ते तुम्हाला पुढच्या मुक्कामाच्या ठिकाणी पुढे पाठवतात. कारण की मागून 12च्या नंतर जे येणारे परिक्रमावासी आहेत त्यांची निवासाची व्यवस्था ही व्यवस्थित व्हावी म्हणून ते 12च्या अगोदर आलेले परिक्रमावासियांना भोजन ते देतात आणि भोजन दिल्यानंतर पुढच्या मुक्कामाच्या ठिकाणी त्यांना ते पाठवत असतात. मग 12च्या नंतर 1, 2, 3 वाजता ज्या परिक्रमावासी येतात, ज्यांना थांबण्याची इच्छा असेल त्या त्या ठिकाणी ते थांबू शकतात आणि ज्यांना पुढे जाण्याची इच्छा असेल ते पुढेही जाऊ शकतात. पण निवासाची व्यवस्था त्या ठिकाणी पाण्याचा भाग असल्यामुळं ते साधारणपणे एक मर्यादित परिक्रमावासींना ठेवतात आणि त्यांची ते सेवा करतात. म्हणून जर तुम्ही थांबायचं असेल तर तुम्हाला दुपारनंतर त्या आश्रमात जावं लागेल. हा एक महत्त्वाचा विषय राहिला. विषय आपल्याला मग ही झाडी, शूलपाणी झाडी, आणि एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला एक लागते ती लक्कडकोटीची झाडी. लक्कडकोटीची झाडी हा 22 किलोमीटरचा इलाका आहे. त्या लक्कडकोटीच्या झाडीमध्ये मग तुम्हाला हिंसक पशु भेटतात का? झाडीमध्ये भेटत असताना मी बरेचसे व्हिडिओ माझ्या एका चॅनलवरती टाकले होते.
पण काही कारणास्तव माझा जो एक चॅनल होता प्राचीन तीर्थ और स्थलों का इतिहास, त्यामध्ये मी हिंदीमध्ये माहिती देत असत, पण माझा चॅनल थोड्याशा काही कारणामुळे थोडासा तो बंद झाला किंवा त्याला मी आता हे करू शकत नाही, त्याच्यावरती व्हिडिओ वगैरे टाकू शकत नाही. माझा थोडा ईमेलचा प्रॉब्लेम झाला, मोबाईल रिसेट झाला होता, त्यामुळे मी हा नवीन चॅनल सुरू केलेला आहे. ज्यांना कोणाला जर माहिती हवी असेल तर तो प्राचीन तीर्थ और स्थलों के इतिहास त्या चॅनलचं नाव आहे, त्याच्यामध्ये मी संपूर्ण माहिती टाकलेली आहे. कुठला कुठला रस्ता आहे, लक्कडकुटीची झाडी आपल्याला लागती, त्या लक्कडकुटीच्या झाडीमध्ये जात असताना आपल्याला काही चिन्ह केलेले असतात, धनुष्याचे चिन्ह असतात, काही ठिकाणी वस्त्र बांधलेले असतात, अशा अनेक विविध प्रकारचे चिन्हांकित करून ते रस्ता आपल्याला पुढे दाखवत असतात. त्या रस्त्याने आपण पुढे जाऊन आपला परिक्रमाचा मार्ग बघायचा असतो आणि त्या रस्त्याने आपल्याला पुढे जायचं असतं. ती एक निशाणी आहे. महत्वाचा मुद्दा, परिक्रमेमध्ये हिंसक पशु भेटतात का? जंगल तर लागतंच लागतं. जंगल तुम्हाला जरी लागलं पण त्या जंगलामध्ये महत्वाचा मुद्दा, तुम्हाला हिंसक पशु भेटतात का, हा मला विचारलेला प्रश्न आहे. त्याचं उत्तर ऐका. हिंसक पशु तुमच्या समोर देखील येत नाही, तुमच्या डोळ्यासमोर सुद्धा येत नाही आणि ते तुम्हाला दर्शन देखील सुद्धा देत नाहीत. कारण का देत नाही? साक्षात स्वयं मा जगत जननी पतित पावनी मोक्षदायिनी मा नर्मदा मैया ही परिक्रमावासियांच्या समवेत परिक्रमेमध्ये चालत असते. परिक्रमामध्ये जोपर्यंत आपण आहे तोपर्यंत आपल्याला कुठल्याही प्रकारचा हिंसक पशु, हिंसक प्राणी किंवा साधारणपणे भोले बाबांचं जे काही गळ्यामध्ये निवास करणारे आहेत नागदेवता, ते देखील तुम्हाला कधी दर्शन देत नाहीत, कितीही इच्छा जरी केली तरी. मी एकटा खूप ठिकाणी जंगलातून फिरलेलो आहे आणि येत असताना दक्षिण तटावरून मी अमरकंटक ते ओंकारेश्वर बिलकुल किनाऱ्याच्या मार्गाने आलो होतो, पण मला कधीही कुठल्याही प्रकारचा कुठलाही हिंसक पशु किंवा अथवा प्राणी दिसलेला नाही. आणि परिक्रमेला जात असताना कुठल्याही गोष्टीचं भय अंतःकरणामध्ये ठेवू नका, कारण कुठलीही गोष्ट तुमचं अहित करू शकत नाही. कुठलीही गोष्ट प्रकृतीमध्ये ही ताकद नाही जी परमार्थ करणाऱ्याला अहित किंवा करणाऱ्याचं अहित करू शकते, ही प्रकृतीमध्ये ताकद नाही. कारण प्रकृती चालते कोणाच्या बळावरती? भगवंत सांगतात, गतीर भरता प्रभू साक्षी निवास शरणम सुरत प्रभव प्रलयस्थानम निधानम बीजमव्ययम.
हे सगळं मी माझ्या पद्धतीनं चालवत असतो. जो प्रकृतीच्या विरोधात जाईल प्रकृती त्याच्या विरोधात जाईल आणि जो प्रकृतीच्या विरोधात न जाता भगवंताची याचना करल, भगवंताची पूजा करेल, साधना करल, ती प्रकृती त्याचा सांभाळ करते. म्हणून तुम्ही जंगलातून जरी गेलात, दाट जंगलातून गेलात, घनदाट जंगलातून जरी गेलात आणि एकटा जरी गेलात ना, तरी तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं भेव राहणार नाही आणि भय राहणार नाही. कारण जो परिक्रमावासी एकटा, म्हणजे असं कुणीही गृहीत धरू नका की समूहाने जाणाऱ्यांमागं मी वेगळं बोलतो. जो कोणी परिक्रमावासी मा नर्मदा मैयावरती विश्वास ठेवून परिक्रमा उचलतो ना, त्याच्या समवेत परिक्रमा संकल्प झाल्यानंतर साक्षात जगत जननी मा नर्मदा मैया ही त्याच्या समवेत चालत असते. तुम्हाला कितीही जंगलातून जरी गेलात आणि कितीही खडतर रस्त्यातून जरी गेलात ना, तरी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कसाही प्रकृतीकडून कोणताही त्रास अजिबात होणार नाही, याची गॅरंटी मी तुम्हाला या व्हिडिओतून देतो. कुठलाही यूट्यूब चॅनल तुम्ही उघडा, एवढं गॅरंटीशीर बोलणारा कोणीही सापडल याची मला गॅरंटी नाही. आणि जर कोणी असेल तर उत्तम, कारण मी पूर्णपणे पूर्णपणे मा नर्मदा मैयाच्या चरणावरती विश्वास ठेवून माझी परिक्रमा ही पूर्ण केली. डिसेंबरच्या 28 तारखेला मी परिक्रमा उचलली होती, तर मेच्या 5 तारखेला मी परिक्रमा पूर्ण करून ओंकारेश्वरमध्ये श्री गजानन महाराज आश्रमामध्ये आलो होतो. कित्येक जण मला परिक्रमेमध्ये भेटले, काही दिवस माझ्यासोबत चालले, पण शेवट येत असताना मी एकटाच होतो परिक्रमेमध्ये. परिक्रमेमध्ये शेवट पूर्ण करताना मी एकटाच होतो. मला कुठल्याही प्रकारची तकलीफ झालेली नाही, कुठल्याही प्रकारचा त्रास झालेला नाहीये. माझे कधी गुडघेही दुखले नाही, पायही दुखलेले नाही, डोकंही दुखलं नाही, सर्दीही झाली नाही, खोकलाही झाला नाही आणि कुठल्याही प्रकारचा काहीच त्रास झालेला नाही ना. मी जंगलातूनही फिरलो, कुठला हिंसक पशु नाही भेटला, प्राणी नाही भेटला. जात असताना जंगलही भेटलं. शूलपाणीतून मी परिक्रमा केली. शूलपाणीमध्ये जात असताना तुम्हाला एक पहिल्या क्रमांकाची पिछोडी नावाचं गाव लागतं. त्या पिछोडीपासून तुमची फुलं मग कुली, घोंगसा, त्या घोंगसामध्येच परमपूज्य आदरणीय ब्रह्मीभूत श्री लखनगिरीजी महाराजांचा आश्रम तुम्हाला भेटतो. मा नर्मदा मैयाच्या बिलकुल मध्यभागी सुंदर आश्रम आहे, नयनरम्य स्थान आहे आणि एक साधना स्थल आहे आणि त्या ठिकाणी सिद्ध संतांची समाधी आहे, म्हणून ती एक सिद्ध स्थान आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही अवश्य एक रात्री मुक्काम अवश्य करा. त्यांचा थोडा इतिहास तुम्हाला ते सांगतात आश्रमवाले, त्यांचे काही नियम आहेत, त्या नियमामध्ये आपण राहण्याचा प्रयत्नही करा.
तुम्हाला त्या ठिकाणी ती व्यवस्थाही त्यांच्या पद्धतीनं करतात। शूलपाणीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा बल्बही दिसणार नाही, लाईटही भेटणार नाही। त्या ठिकाणी मोबाईल चालवण्याचा विषय बंद, कुठल्याही प्रकारचं नेटवर्क भेटणार नाही, मोबाईलला चार्जिंग देखील भेटणार नाही। त्या ठिकाणी खूपच म्हणजे आम्ही ज्या वेळेला गेलो होतो मागच्या वर्षी, खूपच म्हणजे एकदम जुन्या काळाचा एक त्या ठिकाणचा तुम्हाला अनुभव येतो। त्या शूलपाणीमध्ये गेल्यानंतरचा अनुभव आहे। सगळ्यात महत्त्वाचा विषय, मी माझ्या नवीन बंधुवर्ग, भगिनीवर्ग, मातावर्ग, पितावर्ग, माझे ज्येष्ठ भ्राता असेल, कनिष्ठ भ्राता असेल, सगळ्यांच्या पायावरती मी एक विनंती करतो, कुणीही परिक्रमा ही कधीही करू शकतो आणि तुम्हाला कुठल्याही रस्त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा श्वान सोडून, म्हणजे कुत्रा सोडून, कारण हा श्वान प्रत्येक गावामध्ये राहतो, तुम्हाला कुठलाही दुसरा हिंसक पशु, पक्षी, प्राणी कधीही डोळ्याला दिसणार नाही तुम्हाला आणि कुठलाही प्राणी तुमचं कधी अहित करू शकत नाही। म्हणून मनामध्ये जी काही शंका असेल ती शंका दूर करा आणि बिनधास्त परिक्रमेमध्ये जा, बिनधास्त परिक्रमा उचला। सध्या परिक्रमा उचलण्याची वेळ चालू आहे, ती आखीजी नंतर कधीही परिक्रमा कोणीही उचलू नका। आखीजीला नावडीही बंद होत असते। जर दिलेली माहिती उपयुक्त वाटत असेल तर तुमच्या छोट्या भावाला एक प्रोत्साहित करण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण पुढचा जो नवीन व्हिडिओ येईल तो तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोचावा अशी ज्यांची इच्छा असेल त्यांनी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा। चला तर आजच्या व्हिडिओसाठी इथं पूर्णविराम घेतो आणि भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये। आमच्या नवीन प्रेक्षक मायबापांचा जो काही प्रश्न असेल त्या प्रश्नामध्ये काहीतरी उत्तर शोधण्याचा प्रयत्न करू आणि अनुभवाच्या जोरावरती मी तुम्हा सर्वांच्या मनामध्ये असलेले प्रश्नाचं उत्तर देण्याचा एक छोटासा प्रयत्न करत असतो। माझा जो अनुभव आहे त्या अनुभवाच्या बळावरती, प्रत्येकाची शरीर यष्टी ही सारखी नसते, प्रत्येकाची प्रकृती ही सारखी नसते। कोणाची प्रकृती खालवलेली असते तर कोणाची प्रकृती मध्यम असते तर कोणाची प्रकृती वरिष्ठ असते। सगळ्यांना सगळा एक सगळ्या रोगावरती एक गोळी चालत नाही। त्यामुळे जसं असेल प्रत्येकाने अनुभव शेअर करा, मी माझा अनुभव शेअर करतो आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न असा सतत करत राहील। फक्त तुमची साथ आम्हाला हवी आहे। चला तर सगळ्यांना सप्रेम रामकृष्ण हरी। नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर।